उबेर आणि रॅपिडो सारख्या आता खासगी वाहतूक कंपन्यांसाठी एकच छताखाली आणण्यात येणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात सुतोवाच केलंय. प्रवासी सुरक्षा, कार पूलिंग आणि वाहतूक समस्या या संदर्भातील पारदर्शक तक्रार यंत्रणा तातडीने तयार करण्याचे निर्देश मंत्री सरनाईक यांनी दिले आहेत. ओला, उबेर, रॅपिडो यासारख्या प्रवासी सेवा देणाऱ्या सर्व कंपन्या या एका छताखाली आणणार असल्याचे सुतोवाच आता परिवहन मंत्र्यांनी केलेले आहेत. प्रवासी सुरक्षा लक्षात घेता आणि एकूणच वाहतूक कोंडी या सर्व अडचणी लक्षात घेता या सर्व सुविधा देणाऱ्या कंपन्यांना एका छताखाली आणणार असल्याचं वक्तव्य परिवहन मंत्र्यांनी केलेलं आहे. प्रवासी सेवा देणाऱ्या अनेक कंपन्या सध्या अस्तित्वात आहेत. ओला, उबेर, रॅपिडो यासारख्या अनेक कंपन्या या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रेट्समध्ये सुविधा देत असतात. दरम्यान या सगळ्या प्रश-, या सगळ्या, अ, सुविधांमध्ये पैशाचा फरक पडतो, प्रवासी सुरक्षा सुद्धा ऐरणीवर येते आणि त्याचमुळे आता या सर्व कारणांमुळे या सर्व कंपन्या एका छताखाली आणण्याचं वक्तव्य परिवहन मंत्र्यांनी केलेलं आहे.